रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा
विठोबा विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, राहू द्या, राहू द्या.
रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, राहू द्या, राहू द्या, राहू द्या, थांबा थांबा.
जय विठोबा रखुमाई,
राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
हॅलो. थांबा थांबा, चाल.
यथामध्ये यथावकाश संकल्पित वेळेत कीर्तनाचा खरा टाईमच संपला. आता आता 4 मिनटं राहिले 10:30 वाजायला. रोजचा आपला नेमच आहे 8:30 ते 10:30. आता 10:30च्या पुढं जायचं नाही. कशामुळे जायचं नाही तुम्हाला सांगतो. आता प्रत्येक कार्यक्रम आहेत आणि रोजची रोज कीर्तन आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज अभंगाच्या शेवटच्या चरणात सांगते. शेवटच्या चरणाचं 5 मिनिटात विश्लेषण करतो आणि सेवेला पूर्ण विराम देतो. विठाला विठाला. कीर्तनकारांना कीर्तन कसं केलंय ह्याला किंमत नाही माऊली महाराज. किती टायमात केलंय ह्याला किंमत आहे. हा कीर्तन कसं करू द्या आणि थोडं 10-5 मिनटं लांब गेलं ना लोक म्हणतात हं उगाच चराट लावलं त्यांनी काय <laughs> कीर्तन चांगलं केलं. त्याच्यापेक्षा 10-5 मिनिटांनी आधीच सोडायचं. आणि तुम्हाला सांगतो बाप्पा, मी का ना 4-2 मिनिटांना आधीच सोडायलो. कशामुळं? एका गावात माझं कीर्तन सुरू होतं दाजी बरं का. आता कीर्तन असं 10-5 मिनटं सांगण्या सांगण्याच्या वागात पुढं गेलं. पुढं गेल्यावर एक माणूस उठला आणि खोऱ्याचा दांडा घेऊन आला. आता खोऱ्याचा दांडा घेऊन आल्या मला वाटलं, मी त्याला म्हणलं काय झालं काय, ते मला तुपलं काय नाही, तू चलू दे म्हणला. तू ही तारीख घेणार कुठे मला ते दाखव मला आधी. तेव्हापासून मी म्हणलं आपलं 10-5 मिनिटांनी आधीच. <laughs> विठाला विठाला.
विठाला विठाला.
म्हणून महाराज अभंगाच्या शेवटच्या चरणात सांगतात, तुका म्हणे दाता सखा आणि आईसा अनंता सारिका. दाते भरपूर आहेत महाराज, पण देवासारखा दाता पुन्हा दुसरा कोणी नाही. आणि दान दिलं पाहिजे महाराज. जीवनात माणसानं 3 गोष्टी करायच्या. हातानं दान द्यायचं, पायानं तीर्थयात्रा करायची आणि वाणीनं देवाचं नामस्मरण करायचं. ह्याला एक संस्कृतमध्ये श्लोक आहे, थापटा का. हस्तो पवित्रो यदि दान पुण्या, पादो पवित्रो यदि तीर्थयात्रा, कंठो पवित्रो यदि नाम घोषा.
हृदय पवित्रो यदि ब्रह्मनिष्ठा.
हृदय पवित्रो
यदि ब्रह्मनिष्ठा.
हात पवित्र होतात ते दानानं, म्हणून दान द्यायचं. आणि श्रीमंत माणसानं आपला परिचय देत असताना दानानं द्यायचा. कशामुळं दानानं द्यायचा महाराज? विठाला विठाला.
विठाला विठाला.
श्रीमंतीचा भोग हा 8 भोगापैकी एक भोग सांगितला काकडे महाराज. अष्टभोगापैकी एक भोग आहे. आणि तो भोग आपले वडील श्रीमंत होते म्हणून नाही, आपले आजोबा श्रीमंत होते म्हणून नाही, तो भोग फक्त आपल्या प्रारब्धावर आहे. नाही तर काय काय माणसं महाराज, काय कायचे बाप श्रीमंत होते, 100-100 एकर जमीन होती, पण त्याचे पोर आज पंक्चरचं दुकान काढतात, म्हणजे पंक्चर काढतात कुठंतरी. हे कशामुळं? फक्त प्रारब्धानं महाराज. म्हणून ह्या जन्मातला श्रीमंत, ह्या जन्मात श्रीमंत माणसानं आपला परिचय देत असताना दानानं द्यायचा. ह्या जन्मात जर श्रीमंत असन आणि दान देत नसन तो पुढच्या जन्मातला भिकारी. मी नाही सांगत. द्रव्य असता धर्म न करी, नागवला राजद्वारी, माय त्याची व्याली जेव्हा रान सटवी नव्हती तेव्हा. विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला.
म्हणून महाराज म्हणते श्रीमंत माणसानं दान द्यायचं. दान सगळ्यांना द्यायचं महाराज, बरं का बाप्पा, आपल्या ऐपतीनं दान द्यायचं, पण लयच आपण याजाने काढून नाही द्यायचं. आता इथले लोक पंक्ती करतेत, 30 लोकात कार्यक्रम करतात महाराज, खरंच कौतुक करावं इतकं कमी. नाही तर काय काय गावात 250-250 लोक घर आहेत, पण कार्यक्रम नाही, कीर्तन नाही, एक कीर्तन सालात होत नाही, असे काही गाव आहेत महाराज. पण हे 30 लोक कार्यक्रम करतात महाराज, खरंच कौतुकाची बाब आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
इथं तुम्हाला सांगतो 5000 पट्टी आणि पंगत आहे एका माणसाकडे. एका माणसानं पंगत केली, पंक्तीला 20 लागो 10 लागो, म्हणून हे त्यांच्या हायसतीनं दान देतात महाराज. आणि असंच हायसतीनं दान द्यायचं, लयच दान द्यायचं नाही. आता आमचे महाराज लोक कुठं सुपते करते, कुठं पंक्ती करायचं नाही. एक माणूस म्हणला महाराज मी कुठं पंक्ती करतोय, कुठं करू नको रताळोयस तू, आमच्या लोकांना काम नाहीत, पण तू कुठं करू नको. दान द्यायचं महाराज, पण तुम्हाला सांगतो लय याजाने काढून बी द्यायचं नाही. ऐका तुम्हाला दृष्टांत सांगेन मी, याजाने काढून बी द्यायचं नाही, आपली जशी ऐपत आहे तसंच दान द्यायचं, लय याजाने काढून बी दान द्यायचं नाही. विठाला विठाला.
विठाला विठाला.
तुम्हाला सांगतो बाप्पा आपा, एका माणसानं भिकाऱ्याला 5 रुपये दिले, त्या भिकाऱ्यानं त्याला इतका आशीर्वाद दिला, त्याच्या 7 कुळाचा उद्धार केला. पण तिथे एक दुसरा माणूस आला बाप्पा, त्यानं 100ची नोट काढून भिकाऱ्याला दिली. आता 100ची नोट दिल्या, भिकाऱ्यानं किती आशीर्वाद द्यावा? भिकाऱ्यानं आशीर्वाद द्यायला नाही महाराज. भिकारी धाय मोकलू मोकलूच रडू लागला. आता धाय मोकलू मोकलू रडू लागला, हे दुसऱ्या माणसानं पाहिले, एक जण तिरायत माणसानं. तो त्याच्याकडे गेला, भिकाऱ्याकडे गेला आणि भिकाऱ्याला म्हणला, का रे मूर्खा म्हणला, त्या माणसानं तुला 5 रुपये दिले म्हणला, त्याला किती आशीर्वाद दिलास म्हणला, आणि ह्यानं म्हणला तुला 100 रुपये the less म्हणला, किती दिलदार माणूस आहे म्हणला, आणि तू रडायलाच म्हणला मोठमोठ्यानं. भिकारी म्हणला त्यासाठीच रडायलो म्हणला, तो किती दिलदार माणूस आहे म्हणला, त्यासाठीच रडायलो. अरे म्हणला मी बी असाच दिलदार होतो म्हणून ह्यो टाईम आला म्हणला. <laughs> म्हणून लय दिलदार बी राहायचं नाही आणि लय कमी आज महाराज लय मुठात बी पायच वरायचे नाही. विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला.
भिकारी लय विचित्र असतात पुरुषोत्तम भाया, लय विचित्र. आता आम्ही पंढरपूरला गेलो होतो एके दिवशी. आता एक भिकारी काय मला, महाराज आंधळ्याला 5 रुपये, आणि त्याला एका डोळ्याने दिसत होतं. मी म्हणलं तुला तर एका डोळ्याने दिसतंय. ते मला महाराज असं करा, मला एका डोळ्याच्या अडीच कमी करा. <laughs> पायी भिकारी. विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला.
लय विचित्र भिकारी बाप, तुम्हाला सांगतो एके दिवशी बरं का, मी रेल्वेने येत होतो, रेल्वेने असे कपडे होते. एक भिकारी आला, मला महाराज 5 रुपये द्या. आता मायापाशी सुट्टे होते माऊली महाराज म्हणून मी दिले, नाही तर भिकाऱ्याला मी बी लय पैसे देत नाही. कशामुळे देत नाही? अरे आम्हीच मोठाले भिकारी आहेत आणि त्याला काय द्यावा? <laughs> आम्ही भिकारीच आहेत ना. आता तुम्ही काय दक्षिणा देता ही भिकच आहे ना आम्हाला. <laughs> आम्ही भिकारीत पण आम्ही स्टँडर्ड भिकारीत फक्त एवढंच आहे. <laughs> विठाला विठाला. आम्ही फक्त रोडवरले भिकारी नाही, स्टँडर्ड भिकारीच आहेत ना आम्ही बी. पण त्याला 5 रुपये दिले. आता 5 रुपये दिले, तो भिकारी पुन्हा 15 मिनिटांनी आला, मला महाराज अजून 5 रुपये द्या. मी म्हणलं मूर्खच का रे जरा, नालायक आहेस म्हणलं, तुला आताच 5 रुपये दिले ना. ते महाराज म्हणला, तो म्हणला ते मला झाले, म्हणलं आता 5 रुपये माझ्या मैत्रिणीला द्या. मी म्हणलं हा भिकाऱ्याला मैत्रीण असते का? तो म्हणला महाराज भिकारीच मैत्रिणीमुळे झालोय म्हणला. <laughs> विठाला विठाला. म्हणून माणसानं महाराज हातानं दान द्यायचं. आता दान द्यायचं म्हणजे तुम्ही दान देतात महाराज. म्हणून महाराज म्हणते तुका म्हणे दाता सखा आयसा अनंता सारिखा, मग काही नोहे बाधा काम दुर्जनासी क्रोधा. झालेली सेवा भगवान पांडुरंगाच्या चरणी, तुम्हा सज्जन श्रोत्याच्या चरणी समर्पित करतो, थांबतो. बोलता बोलता कमी जास्त वेळ झाला असेल, बोलता बोलता एखादा वेडावाकडा शब्द गेला असेल तर माफी असू द्या. झालेली सेवा गुरुवर्य वेदशास्त्र संपन्न भानुदासजी महाराज पुरुषोत्तमपुरीकर, गुरुवर्य बाबासाहेब महाराज इंगळे दादा यांच्या चरणी समर्पित करतो, थांबतो. बोलता बोलता एखादा वेडावाकडा शब्द गेला असेल तर माफी असू द्या. ना तरी बालक बोबडा बोले, का विचुका वाकुडा पावले, ते चोज करुनी रिघे माऊले, वाकुडे तिकुडे बाळकाचे बोल, करीती नवल मायबाप, करीती नवल मायबाप, न्यूनते पुरते अधिक ते सरते, करून घ्यावे तुम्हा ते विनवितसे, करविली तैशी केली कटकट, वाकडी का नीट देव जाणे, पायाच्या प्रसादे काही बोलिलो विनोदे, मज क्षमा करणे संती, नवे अंगयुक्ती, नोहे हा उपदेश, तुमचे बडबडिलो शेष, तुमच्या कृपेचे पोसणे, जन्मोजन्मी तुका म्हणे. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
ज्ञानेश्वर माऊली.